नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वतःचे घर होण्यासाठी हा उपाय करा आणि ही स्वामींची सेवा करा. मित्रांनो, आपण आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपल्या गरजा भागवण्यासाठी किंवा आपल्याला जे हवं ते मिळवण्यासाठी भरपूर गोष्टी करतो, उपाय करतो, सेवा करतो, देवदेव करतो, ज्याने जे सांगितलं ते करण्याचा प्रयत्न करतो. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशी सेवा किंवा असा एक उपाय सांगणार आहे जो आपल्याला आपल्या मनासारखं घर मिळवून देईल. प्रत्येकाची इच्छा असते की माझं स्वतःचं हक्काचं छोटं का होईना पण एक घर असावं आणि ते घर होण्यासाठी प्रत्येक व्यक्ती हा धावपळ करतो, खूप कष्ट करतो आणि मेहनत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला ती मेहनत सोडायची नाहीये, ते कष्ट करणं सोडायचं नाहीये, कारण कष्टाचं आणि मेहनतीचंच फळ ही सेवा मिळवून देईल. कारण सेवा उपाय जादू करत नाही, तर फक्त आपल्या नशिबाची साथ आपल्याला मिळवून देतात. आपण जे कष्ट, आपण जी मेहनत करतोय त्याची साथ आपल्याला मिळते आणि कष्टाचे फळ मिळून आपली जीही इच्छा असेल, ज्याच्यासाठी आपण प्रयत्न करत आहात, ती पूर्ण होते. आता बघूया तो उपाय कोणता आहे. तर मित्रांनो, तुमचं लग्न झालं असेल आणि तुम्ही जोडपं असाल तर जोडप्यासह नवरा बायको दोघांनी स्वामींच्या मठात, स्वामींच्या केंद्रात जायचं आहे. तिथे बसून प्रार्थना करायची आहे की स्वामी महाराज, आमचं स्वतःचं हक्काचं छोटं का होईना पण आमचं एक घर होऊ द्या स्वामी महाराज, अशी प्रार्थना स्वामींना करायची आहे. हे कोणत्याही दिवशी किंवा गुरुवारच्या दिवशी तुम्ही करू शकता आणि नंतर घरी येऊन तुम्हाला रोज सेवा सुरू करायची आहे. सेवा नवरा बायको दोघांनी केली तरी चालेल, कोण कोणी एकाने केली तरी चालेल. या सेवेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर रोज स्वामी चरित्र सारामृत या पारायणाचे रोज तीन अध्याय वाचायचे आहे. याचे कोणतेही नियम नाही, फक्त मनात श्रद्धा, भाव आणि विश्वास हवा. रोज तीन अध्याय वाचायचे आहे आणि अकरा माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचा आहे. बस, दुसरं काही तुम्हाला करण्याची गरज नाही. आणि फक्त एकच भाव ठेवायचा की मला माझं घर हवं आहे, त्यासाठी मी मेहनत करेन आणि स्वामींची साथ मागेन. स्वामी साथ देतील, नशीब पलटेल आणि तुमच्या मेहनतीच्या पैशाने, तुमच्या मेहनतीच्या जोरावर तुमचं घर नक्की होईल. करून बघा, विश्वासाने करा. भरपूर लोकांना अनुभव आला आहे, तुम्हाला सुद्धा येईल. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.